मग माझं एकंदरीत शॉर्ट फिल्म काढायचं हे ठरलं. ठरल्यानंतर आता ही गोष्ट पहिल्यांदा बोलायची कोणाला, तर माझ्या गलीतला एक मित्र होता, त्याचं नाव आहे निलेश. मग निलेशला फोन केला, म्हणलं निलेश ये माझ्याकडे, आपल्याला जरा माळावर फिरायला जायचं. मग त्याला गाडीवर टाकला आणि आम्ही दोघं गेलो माळावर. माळावर गेल्यानंतर निवांत दगडावर बसलो होतो, त्याचं फोनवर बोलणं चाललं होतं. मग ते माझ्याकडे बघितलं आणि आला, म्हणलं अरे काय एवढा निवांत का, रोज एवढा गप्पा मारणारा पोरा तू निवांत का? अरे म्हणलं डोक्यात एक कल्पना आली. तर तो म्हणला काय कल्पना काय? तर मी म्हटलं की मला एक शॉर्ट फिल्म काढायचं आहे. तर त्याचं उत्तर ऐकून मी दंग झालो. तो म्हणला काय डोक्यावर फिवा पडलाय का तू आणि शॉर्ट फिल्म? आणि म्हणलं ही याड तुझ्या डोक्यात आलं कसं? तर मी म्हणलं अरे काहीतरी केलं पाहिजे. मग तो म्हणला की बा अरे बाबा आपलं हे काम नाही, फिल्म हे तुझ्या डोक्यात घातलं कोणी? म्हणला अरे म्हणलं माझ्या डोक्यात कोणी घातलं नाही, माझ्या ते डोक्यात आलं म्हटलं. मग ती म्हणला नाही विचार तू का डोक्यातनं. मी म्हणलं हो माझी इच्छा आहे शॉर्ट फिल्म काढायचा म्हणजे काढायचा, तुला साथ द्यायची का नाही? तर त्यांनी डोकं खांजवलं आणि ती म्हणला याला ही पहिल्यापासून हट्टीच पोरगा आहे, ह्याला नाही म्हणण्यापेक्षा साथ दिलेली खूप गरजेची. मग मला म्हणलं चल तुझ्या मागं मी 100% उभा. मग म्हणलं आपण जाऊ आणि कुणाकुणाला माहिती विचारू की बाबा हे शॉर्ट फिल्म कसं काढायचं. विचारायची नाही म्हणलं, माहिती ही कुणाला विचारायची नाही. अरे मला माहितीच विचारायची नाही तर शॉर्ट फिल्म काढणार कसं तू? मग मी म्हणलं माझ्या डोक्याने चालायचं. बरं बाबा म्हणलं माझ्या तुझ्या डोक्याने चालू बाबा, तू काय म्हणशील ते करू, आता तुझा हट्ट म्हणलं मला पुरवावंच लागेल म्हणलं. मग म्हणलं करायचं काय? म्हणलं स्टोरी माझ्या डोक्यात आहे, तर आपण दोघं एक दिवशी रानात जाऊन लिहून घेऊ. मग आम्ही दोघं जण आमच्या रानात गेलो, त्याला स्टोरी सांगितली, त्याला स्टोरी आवडली, म्हणला छान आहे चल भाऊ तसं करू. मग आम्ही स्टोरी लिहून घेतली. आता स्टोरी लिहून घ्यायची म्हणलं पुन्हा टायपिंग करायची असते, ती एक प्रश्न, मग कुठं करायची, आपण जे काय करतो ते कळलं बी नाही पाहिजे. मग आमचा मित्र एक टायपिंगचा कोर्स केलेला होता, बाबू कुर्डे, आम्ही त्याच्याकडे गेलो, त्याला म्हणलं जीवरला आपल्याला असंच टायपिंग करायचं आहे. ठीक आहे म्हणलं, पण म्हणलं आपण जे टायपिंग करतोय ते कुणाला सांगायचं नाही. तो बी आमचाच मित्र असल्यामुळे त्यांनी बी आपलं ते गुपित ठेवलं.
सगळं झालं, ते उंदराच्या आणि मांजराच्या गोष्टीसारखं काम झालं आमचं. की ती गोष्ट तुम्हाला तर माहीतच असेल की उंदराची एक दिवस मिटिंग भरते आणि मिटिंग भरल्यानंतर त्यांचं ठरतं की मांजर रोजच येऊन उंदराला खाते, आपण असं काम करू की मांजराच्या गळ्यातच घंटा घालू, म्हणजे ते आलं की आवाज येईल आणि आपल्याला कळेल ते आलेलं. मग सगळ्यांचं ठरतं घालायचं, कोणी सगळे निघून जातात. तशी आमची परिस्थिती झाली. शॉर्ट फिल्म काढायचा खरा, पण पहिली गोष्ट हे पाहिजे पैसा, पैसा आणायचा कुठनं. मग पैशाचा विषय त्यांना म्हणलं तर आपण ते बघ नंतर बघू काय करायचं ते, आधी आपल्याला पात्र हुडकावं लागतात. मग सगळं ठरलं की पात्र हुडकायची खरे. आता मेन पॉईंट आला जिथे म्हणजे हिरोईन हुडकायची कुठनं, हा सगळ्यात अवघड विषय. एकतर आम्ही खेड्यातली पोरं, खेड्यातल्या पोरांवर जास्त करून विश्वास कोण ठेवणार नाही, आणि ते तर लेडीज पात्र आणायचं म्हणलं ते सगळ्यात आम्हाला डोंगर उचलायसारखं काम वाटलं की आता ही लेडीज आणायची कुठनं. मग एका मित्राला म्हणलं, आयला मी तुमची इथे एक पाहुणे आलेली बघितली होती, तिलाच विचारतो. ती होय नाही होय नाही करून ती म्हणलं आता ह्याने राज्य माझ्यावरच आणलं, आता करायचं काय. मग त्यांनी विचारलं त्यांना, ते म्हणले बघू विचार करते सांगू म्हणले. ह्यात आमचं गेले 2-3 महिने. मग आता बाहेरचे पाहुणे आणायचं म्हणलं ती बी अवघड आहे. मग त्यात थोडं कुठंतरी नाहीचा आम्हाला पाडा लागला. मग पाडा लागल्यानंतर आता करायचं काय. मग एक दिवशी असंच आम्ही आमच्या एक राम मंदिर आहे तिथं बसलो होतो, तर दुसरा एक मित्र गणेश नावाचा आला तिथं. अरे म्हणलं का बसलाय असं सगळे डोकं खांजवत तुम्ही म्हणला. अरे म्हणलं गणू भाऊ तुला एक बोलायचंय. ते म्हणलं बोल ना. अरे म्हणलं आम्ही एक शॉर्ट फिल्म काढायचं. आता ते बी चकारला की ह्यांना कवा शॉर्ट फिल्मचं ह्यांच्या डोक्यात नसताना हे आलं कसं. आयला म्हणलं ते काहीतरी तू नियोजन कर, बघ कोण असलं तर एखादी मैत्रीण वगैरे कोण. आयला मैत्रीण फित्रीण नाही म्हणला, पण आपले पोपळचे पांडुरंग वाघमारे तो आमच्या क्लासमध्ये होता म्हणले, त्यांना आपण विचारू शकतो. आयला म्हणलं विचार बाबा चांगलं होईल. मग त्याने पांडुरंग सरांना फोन लावला आणि फोन लावल्यामुळं त्यांनी सांगितलं की असं असं आम्हाला एक शॉर्ट फिल्म करायचं आहे. शॉर्ट फिल्म करायचं आहे म्हणलं आम्हाला एक हिरोईन पाहिजे म्हटलं. मग हिरोईन पाहिजे म्हणल्यावर मग त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्याकडे एक नेहा ठाकूर म्हणून एक मुलगी आहे, खूप छान अभिनय करते, त्यांच्याशी संपर्क तुमचा करून देतो.
तर म्हणलं एक आपलं खांद्याचं वजन कमी झालं. मग आम्हाला हिरोईन मिळली, म्हणजे आमचं 95% काम झालं. कारण खेड्यामध्ये हिरोईन मिळणं खूप अवघड आहे. कारण खेड्यातली परिस्थिती बघितली तर मी तुम्हाला माझ्या पुढच्या सांगणार आहे की कसा अनुभव येतो आणि खेड्यात काय समजतात शूटिंगवाल्याला, हे बी मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याला खूप वेळ आहे अजून. मग आम्हाला हिरोईन मिळली. हिरोईन मिळली म्हणून मग म्हणलं आता सगळ्यात मेन गोष्ट राहिली पैसा. आता पैशाची ॲडजस्ट कशी करायची, म्हणलं पैशाची ॲडजस्ट पुन्हा करू. आधी आपल्याला दोन माणसं शोधावं लागतात, ती मेन असते. ती माणसं म्हणजे कॅमेरामॅन आणि एडिटर. मग ठरलं की बाबा आता कॅमेरामॅन हुडकायचा. मग त्या वेळेस आमची तावरे सरांबरोबर ओळख झाली, जे फिल्म क्षेत्रामध्ये खूप नावाजलेलं गाजलेलं नाव आहे ते तावरे सर इंदापूरचे. आणि त्यांची भेट, माझी त्यांची भेट आमचे मित्र आमच्या गावातले मावलकर, त्यांचा कॅमेऱ्याचं शूटिंगचं काम करत होते दादा मावलकर. मग त्या दादा मावलकरांकडे मी गेलो आणि त्यांना सांगितलं की बाबा की असं असं आम्हाला एक शॉर्ट फिल्म काढायचं आहे. तर त्यांचं इंदापूरला स्टुडिओ होतं फोटोचं. मग ते म्हणले तुम्ही 2 दिवसांनी इंदापूरला या. मग इंदापूरला गेल्यानंतर तिथं आमची गाठ तावरे सरांबरोबर त्या दादासाहेबांनी करून दिली. आणि मग दादासाहेब आणि तावरे सरांनी एक चिकलठाणचे गव्हाणे सर आहेत, त्यांच्याशी आमचा संपर्क करून दिला. मग तिथून आमचा गव्हाणे सरांकडे गेलो. त्यांनी सांगितलं की हा माझ्याकडे आहे कॅमेरा, करूया आपण शॉर्ट फिल्म. मग त्यांना आम्ही कॅमेरा आणि ड्रोनचे आम्ही त्यांना सांगितलं की बाबा तुम्हाला हे काम करावं लागेल. मग दुसरा प्रश्न राहिला की एडिटिंग कोणाकडून काढायचे. मग त्यांनी आपले पुण्याचे सिद्धार्थ चौधरी सर, ते एडिटर आहेत, त्यांचं नाव आम्हाला सांगितलं. मग आम्ही त्या दोन गोष्टी पूर्ण केल्या.